राम शाम यांचा वाढदिवस वृद्धाश्रम नांदुरी येथे उत्साहात साजरा. वाढदिवसानिमित्त अन्नदानाचे आयोजन. दिनांक एकोणतीस रो जून रोजी वृद्धाश्रम नांदुरी येथे संचालक युवा उद्योजक नाथ ग्राफिक्स फ्लेक्स प्रिंटिंग अभोणा येथील या दोघे भावांचा वाढदिवस वृद्धाश्रमात आजी आजोबांसोबत साजरा करण्यात आला. वृद्धाश्रमातील आजी आजोबा यांना फळ वाटप, बिस्किट वाटप व अन्नदान देणगी स्वरूपात एकवीसशे रुपयाची रक्कम यावेळी देण्यात आली. वृद्धाश्रमातील संचालक गंगा पगार यांचे मोलाचे सहकार्य लाभले व वृद्धाश्रमाचे ट्रस्टी राकेश दुसाने तसेच राम शाम यांचा मित्रसमूह मोठ्या संख्येने वाढदिवसासाठी उपस्थित होता. वृद्ध आजी आजोबांसोबत वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करून व आजी आजोबांचा आशीर्वाद घेत पुढील आयुष्य आरोग्यमय घडो असे वृद्ध बाबांनी सांगितले. वाढदिवस मोठ्या उत्साहात संपन्न झाला. Girna varta bureau report, Kalwan.
आपल्या अ, एखाद्या हॉटेलमध्ये केला असता, परंतु तसं न करता या वृद्धाश्रमाशी माझं काहीतरी रिलेशन आहे, काहीतरी नातं आहे आणि त्यामुळे आज आपण या दोघं जुळे बंधूंचं वाढदिवस या ठिकाणी करण्याचं योजलेलं आहे आणि ही खरोखर चांगली गोष्ट आहे.
आजच्या नवीन युगामध्ये बरेचसे वाढदिवस हे बाईकच्या सीटावर आणि गाडीच्या बोनटवर साजरे करताना आपण बघितलेले आहेत, पण असे बोटावर मोजण्या इतकेच लोक या ठिकाणी वाढदिवस साजरा करण्यासाठी येत असतात आणि या आश्रमात आल्यानंतरच या आश्रमाची किंमत प्रत्येकाला.